जामखेड शहरामध्ये लोकमान्य क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळ संचलित नवीन मराठी प्राथमिक शाळेची गणेश विसर्जन मिरवणूक काढण्यात आली होती. सकाळी 9 वाजता विसर्जन मिरवणुकीला शाळेच्या प्रांगणामधून सुरुवात झाली. तहसील कार्यालयासमोरून बीड रोड मार्गे छत्रपती शिवाजी महाराज पेठेमधनं पुढे विसर्जन मार्गे ही मिरवणूक रवाना झाली आहे. या मिरवणुकीमध्ये भगवे फेटे परिधान केलेले ढोल ताशा पथकं जामखेडकरांचं लक्ष वेधून घेत होते. शाळेमधील सर्व विद्यार्थी, शिक्षक, मंडळाचे अध्यक्ष, संचालक या मिरवणुकीत सहभागी झाले होते. विद्यार्थ्यांच्या हातामध्ये सामाजिक संदेश देणारे फलक होते. यावेळी बोलताना संस्थेचे अध्यक्ष उमेश देशमुख म्हणालेत की विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, दरवर्षीप्रमाणेच यावर्षी देखील आपली मराठमोळी संस्कृती ही समाजाला दिसावी यासाठी ढोल ताशांच्या गजरामध्ये ही विसर्जन मिरवणूक काढण्यात आली आहे. समाजात डीजे सारख्या कर्णकर्कश वाद्यांचा वापर मिरवणुकीमध्ये वाढला आहे आणि याचे दुष्परिणाम देखील मोठ्या प्रमाणावरती होत आहेत. तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका मीना राळेभात बोलताना म्हणाल्यात की 1990 साली गणेश मंडळाच्या वतीनं या शाळेचं रोपटं लावण्यात आलं होतं, त्याचा वटवृक्ष झालेला आहे. 1991 पासून या शाळेचा श्री गणेश उत्सव वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात येतो. डीजे संस्कृतीला फाटा देऊन पारंपरिक असलेल्या ढोल ताशा पथक अशी वाद्य मिरवणुकीमध्ये वाजवली जावीत, हाच संदेश या मिरवणुकीच्या माध्यमामधनं युवा पिढीनं घ्यावा असं त्यांनी म्हटलंय. अशोक वीर, सी 24 तास, जामखेड.